जेव्हा तुम्ही मनाने पूर्ण खचून जाता तेव्हा नकारात्मक बोलण्याच्या ऐवजी स्वतःने स्वतःला मोटिवेट करणं शिका. दुसरं कुणी तुमच्या नकारात्मकतेतून तुम्हाला बाहेर काढणार नाहीये. तुम्ही स्वतःशी संवाद करा. तुम्ही स्वतःतल्या सुप्त शक्तींची सकारात्मक बोलून, सकारात्मक विचार करून जागृती करा. तेव्हा मनात ही जाणीव करून घ्या. तेव्हा हा संवाद स्वतःला साधा की परमेश्वर माझ्या सोबत आहे, मी एकटा नाहीये, मी हरणाऱ्यांपैकी नाहीये. ठीक आहे, आयुष्यात अडचणी आहेत, आहेत दोन चार प्रॉब्लेम आलेत, पण मी प्रॉब्लेमकडे न बघता आत्ता या क्षणाला जे काही माझं शंभर टक्के मी करू शकतो, बस विचार न करता मी ते करेल. होतं पुढे चालून सगळं काही ठीक होतं नक्की. बस तुम्ही हार मानायची नाही आणि नुसतं ऐकायचं नाही, ऐकून सोडून द्यायचं नाही, सगळं करून.